राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं, पिकाचं आणि घराचंही मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपत बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या मालकीचे दोन प्लॉट विकून मिळालेले पंचवीस लाख रुपये हे पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दिले आहेत. आजच मदत डीडीद्वारे मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा केले जाणार आहे. सोबतच दानशूर व्यक्तींनी देखील समोर येऊन सढळ हाताने मदत करण्याचं आवाहन आमदार संजय गायकवाड यांनी केलं आहे.
संजय राऊताला सांगा, बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना ही बाळासाहेबांच्या म्हणजे शिवसेना आम्हाला धनुष्यबाणासह मिळालेली आहे. बाळासाहेबांचे विचार आमच्याकडे आहे. तुम्ही काँग्रेस आणि तिकडे काँग्रेस सोबत जाऊन तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहे. कारण बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः जिवंतपणे म्हटलं होतं, ज्या दिवशी मी काँग्रेसमध्ये जायचा विचार करेल त्या दिवशी मी माझं घर जाळून टाकीन. त्याच्यामुळं तुम्ही आता काँग्रेसमध्ये गेले, बाळासाहेबांचा जर तुम्ही आदर्श मानत असाल तर तुमचं घर फुकून टाका. तर परिवार पुढचे पाच दहा वर्ष सुधरू शकत नाही. म्हणून आज शेतकऱ्यांना प्रत्येकाने मदतीचा हात देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की माझा शिवसेनेचा धर्म आणि आमचं काम, चिपळूणला मागे घटना घडली तर आम्ही इथून पस्तीस लाखाची मदत पाठवली. मागे शेतकऱ्याला बैल जोडी द्यायची तर आपण तिकडे पण मदत केली. आपल्याकडे कोणाचं घर जळालं, कोणाच्या घरी मयत झाली तर आपण लगेच त्याला सहा महिन्याचा किराणा आणि पैसे आपण त्या ठिकाणी देतो. जवळपास अपंग शाळेच्या सव्वीस मुली मी आमदार झाल्यापासून अंध आणि अपंग मुली आपण दत्तक घेतलेल्या आहेत. म्हणजे अशा सगळ्या दुःखाच्या क्षणामध्ये आपण साथ दिली पाहिजे. आणि म्हणून आज मी माझ्या वतीने पंचवीस लक्ष रुपयाची मदत ही या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना देणार आहे. या पंचवीस लाखातना किमान शंभर शेतकरी परिवारांचा जरी उद्ध्वस्त झालेला परिवार बसलं तरी त्याचा एक आत्मिक आनंद आपल्याला त्या ठिकाणी असणार आहे. हे पैसे देताना मी माझे सर्वे नंबर चौवेचाळीस मधले दोन प्लॉट याची इसार पावती करून ही रक्कम या ठिकाणी आली. खरेदी अजून व्हायची बाकी आहे, पण पंचवीस लाखाची इसाराची रक्कम मी या ऑफिसला आणलेली आहे आणि ती रक्कम मी डीडीच्या माध्यमातून किंवा चेकच्या माध्यमातून सी एम फंडामध्ये त्या ठिकाणी देणार.